मुळात अ, मी जसं म्हटलं की आता जवळजवळ चार दशकं होत आलेली आहेत आणि अ, अगदी साठीतल्या अ, एखाद्या व्यक्तीला आणि विशीतल्या तरुणालाही माधुरीची ती जी भुरळ आहे, ती मोहिनी आहे, ती क्रेज आहे, ती कमी होत नाही. काय मूळ या मागचं गमक?
जेवढे चांगले रोल्स करता येतील तेवढे चांगले करावे, एक स्टेप अहेड ऑलवेज आणि just pushing the envelope you know all the time, की काहीतरी आणखीन काहीतरी हटके केलं पाहिजे किंवा आणखीन काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी वेगळं दिलं पाहिजे लोकांना. आणि I think ते सगळं आणि लोकांचं प्रेम जे मला मिळालं एवढी वर्ष, which is amazing, all the hard work, सगळं म्हणजे एकत्र जर तुम्ही केलं, also reinventing yourself every time, काहीतरी नवं करावं, काहीतरी नवं करत राहावं. जसं मी फक्त फिल्म्स नाही केले तर अम, मी ओ टी टीवर पण केलं. मी अ, अम, <clears throat> माझी डान्स विथ माधुरी म्हणून अकॅडमी पण होती ऑनलाईन, ते पण केलं. आणि so every time there was something new आणि ते लोकांना अपील होत गेलं आणि ते माझ्याबरोबर नेहमी चालत गेले माझ्याबरोबर. सो.